भारत माता की.
त्या सक्षम कार्यकर्त्याला आम्ही संधी देणार आहे, निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी देणार आहे. मग दीपक भोंडवे असतील, यामध्ये दीपक भाऊ भोंडवे असतील, त्याच्यानंतर आमचे बाळासाहेब, तर सगळेच आमचे कार्यकर्ते आणि पोस्टाचे अधिकारी यांचंही सहकार्य लाभलं. मागील 2-3 वर्षापासून नवीन पोस्ट ऑफिस रावेत असेल, रावेत किवळे विकासनगर ह्या भागासाठी एक.
नमस्कार, मी अभिजित पवार, रावेत येथे GDS या पदावर काम करतो. मी रावेत पोस्टमन तर्फे पूर्ण टीम तर्फे तुम्हाला संबोधित करतोय. आज आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आधी आमचं टपाल वाटपाचं जे वितरणचं पोस्ट ऑफिस होतं ते देहूरोड येथे होतं आणि आता आमच्या एरियामध्ये रावेतमध्ये इथे पोस्ट ऑफिस उघडण्यात येत आहे. त्याचा अंतर म्हणजे <clears throat> ह्याच्यासाठी पोस्ट ऑफिस थ्रू आमचं अंतर खूप कमी होतंय आणि आम्हाला वितरणासाठी इथून आमचं इंधन पण वाचते आणि जवळच्या लोकांना ह्याचा खूप फायदा होणार आहे. रावेतच्या लोकांसाठी पोस्ट ऑफिस जवळ होते, त्यांना पोस्ट ऑफिस मधली सगळ्या सोयी सुविधा योजना ह्या सर्वात कमी वेळेत अंतरात त्यांना इथं भेटत आहे.
नमस्कार, मी श्रीनिवास मुळे, पोस्टमास्टर रावेत. आज रावेत येथे नवीन पोस्ट ऑफिस उघडण्यात आलेलं आहे. आधी इथे एक ब्रांच पोस्ट ऑफिस होतं ऑलरेडी. त्या ब्रांच पोस्ट ऑफिसचं आता रूपांतर करण्यात आलंय सब ऑफिसमध्ये, उपडाकघरामध्ये. तर आधी रावेतच्या जनतेला जो त्रास होत होता इथून देवरोडला जाण्याचा आणि येण्याचा, तो त्रास त्यांचा वाचणार आहे. आणि हे नवीन पोस्ट ऑफिस यासाठी नवीन पिनकोडही आलेला आहे. 411085 हा एक नवीन पिनकोड रावेतसाठी देण्यात आलेला आहे. तर इथून पुढे रावेतची नवीन ओळख जी असणार आहे ती या पिनकोडनी होणार आहे. तो पिनकोड 411085, जो की आधी 412101 हा पिनकोड होता, त्याचा तो रूपांतर 411085 मध्ये झालेला आहे. इथे हे नवीन उपडाकघर, यामध्ये स्टाफ जो आहे तो 11 जणांचा स्टाफ काम करणार आहे. तर त्यामध्ये एक सब पोस्ट मास्तर असेल, त्याला दोन असिस्टंट असतील आणि त्यानंतर 9 हे पोस्टमन असणार आहेत.
महिला, पुरुष.
तर अशा प्रकारे 11 जणांचा जो स्टाफ आहे इथे काम करणार आहे. या पोस्ट ऑफिसमुळे येथील लोकसंख्येला, येथील लोकांना भरपूर सुविधा होणार आहे, जे की आधी डिलिव्हरीसाठी देवरोड पोस्ट ऑफिसमधून इतकं दूर यायचे, तर त्यांना आता इथल्या इथे त्यांची डिलिव्हरी मिळणार आहे. सोबतच सेव्हिंग अकाउंट, इतर ज्या पोस्टाच्या सुविधा आहेत, सर्व स्कीम्स इथे पूर्णपणे कार्य सुरू होणार आहे.
भारत माता की.